नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेट लॉस संदर्भातला एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. सगळं काही व्यवस्थित करूनसुद्धा आमचा वेट लॉस होत नाही अशी बऱ्याच लोकांची तक्रार असते. यामागची कारणं कुठली कुठली आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. यामागची ही कारणं इतकी छोटी छोटी आहेत आणि इतक्या नकळतपणे या चुका आपल्याकडून होत असतात की आपल्या बऱ्याच वेळेला हे लक्षातसुद्धा येत नाही. म्हणूनच आपण अगदी सविस्तरपणे हा विषय समजून घेत आहोत. याच विषयाचा भाग एक सुद्धा आपण पाहिलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एकच व्हिडिओ बनवला तर तो खूप मोठा होऊन जाईल, म्हणून या विषयाचे आपण टोटल तीन व्हिडिओज बनवणार आहोत. आज भाग दोन आपण पाहणार आहोत. आपलं नेमकं कुठं आणि काय चुकतंय हे आपल्या लक्षात येण्यासाठी या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्हीसुद्धा जर अशा लोकांपैकी एक असाल की जे सगळं काही व्यवस्थित करत आहेत पण तरीसुद्धा वेट लॉस होत नाही, किंवा ज्यांचा वेट लॉस खूप हळूहळू होतो किंवा कमी झालेलं वजन पुन्हा पटकन रिगेन होतं, अशा जर तुमच्या तक्रारी असतील तर आजचा व्हिडिओ आणि यामागचा व्हिडिओसुद्धा म्हणजे भाग एकसुद्धा तुम्हाला खूप खूप हेल्पफुल ठरणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर एक, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे इनॲप्रोप्रिएट फूड चॉईसेस. खूप छोटीशी गोष्ट आहे पण खूप महत्त्वाची आहे. आता म्हणजे नेमकं काय, तर आपण आपल्या खाण्यामध्ये जे पदार्थ चूज करतो, जे पर्याय निवडतो ते कितपर्यंत हेल्दी आहेत हे तपासून पाहणं खूप गरजेचं आहे. आपण आपल्या दिवसभराच्या आहारामध्ये कुठल्या प्रकारचे फूड्स, कुठल्या प्रकारचे पदार्थ चॉईस करतो हे खूप महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ एका ॲपलमधून, एका सफरचंदामधून आपल्याला अंदाजे नव्वद ते शंभर कॅलरीज मिळतात. एक बाऊल मिक्स्ड फ्रूट आपण जर घेतले तर त्यामधून आपल्याला अंदाजे शंभर ते दीडशे कॅलरीज मिळतात. एक मध्यम आकाराचा बाऊल होईल इतके अंकुरित कडधान्य जर आपण घेतले तर त्यातून आपल्याला अंदाजे शंभर ते दीडशे कॅलरीज मिळतात. आता या उलट जर तुम्ही एक समोसा घेतलात मध्यम आकाराचा तर त्यातून आपल्याला अडीचशे ते तीनशे कॅलरीज मिळतात. एक मध्यम आकाराचा वडापाव जर तुम्ही खाल्लात तर त्यातून आपल्याला अडीचशे ते तीनशे कॅलरीज मिळतात. आपल्या शरीराला दिवसभर त्याचं काम पूर्ण करण्यासाठी ज्या काही बेसिक कॅलरीजची गरज असते ती जर आपण हेल्दी ऑप्शन्समधून पूर्ण करत गेलो तर त्यामधून आपल्या शरीराला अनेक वेगवेगळे पोषक घटक मिळतात. आपली एनर्जी चांगल्या प्रकारे मेंटेन राहते, एनर्जी क्रॅशेस होत नाहीत, कॅलरीज आपल्याला व्यवस्थित मॅनेज करणं सोपं पडतं, आपला मेटाबॉलिझम ॲक्टिव्ह राहतो आणि पोटसुद्धा बराच वेळ भरलेलं राहतं. आपण आपल्या शरीराला लागणाऱ्या ज्या बेसिक कॅलरीज आहेत त्या हेल्दी ऑप्शन्समधून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. हेल्दी असणारे लो कॅलरीज आणि फिलिंग म्हणजे बराच वेळ पोट भरलेलं ठेवण्यासाठी मदत करणारे असे जे पर्याय आहेत त्यांचा आपण आपल्या आहारामध्ये समावेश करायला हवा. आपले फूड चॉईसेस काय आहेत, आपण कुठल्या गोष्टी खाणं पसंत करतो यावरती सुद्धा आपला वेट लॉस हा बऱ्याच अंशी अवलंबून असतो. अनहेल्दी प्रोसेस्ड फूडचं ॲडिक्शन असणं हा वेट लॉसमधला सगळ्यात मोठा अडथळा आहे. आता पाहूयात नंबर दोन आणि दुसरं महत्त्वाचं कारण, आणि ते म्हणजे ओव्हर रिलाईंग ऑन एक्सरसाइज, म्हणजे व्यायामावरती खूप प्रमाणात, खूप जास्त प्रमाणात विसंबून राहणं. आम्ही भरपूर व्यायाम करतो पण आम्हाला आहारामधले बदल करणं जमत नाही असा विचार करणं, ही चूक खूप लोक करतात. आम्ही व्यवस्थित व्यायाम करतो आणि त्यामुळे आम्हाला खूप जास्त भूक लागते, व्यवस्थित खाल्लं नाही तर आम्हाला अशक्तपणा येतो असं कारणसुद्धा बऱ्याच वेळेला दिलं जातं. आपण व्यायाम करतो म्हणजे आपल्याला अनहेल्दी गोष्टी खाण्याची मुभा आहे असं अजिबात नाही. अनहेल्दी गोष्टी जर तुम्ही खात असाल तर तुम्ही व्यायाम कितीही प्रमाणात जरी केला तरीसुद्धा वेट लॉसमध्ये तुम्हाला चांगले रिझल्ट्स मिळण्याची शक्यता खूप कमी असते. याचं कारण म्हणजे weight loss is about eighty percent of diet, म्हणजे ऐंशी टक्के तुम्ही काय खाता, तुमचा आहार कसा आहे यावरती तुमचा वेट लॉस अवलंबून असतो. वेट लॉस करत असताना ऐंशी टक्के महत्त्व हे आपल्या आहाराला असतं आणि वीस टक्के महत्त्व व्यायामाला असतं. त्यामुळं व्यायामामधून जरी आपल्या कॅलरीज बर्न होत असल्या तरीसुद्धा त्या मर्यादित स्वरूपाच्या असतात आणि आपल्या मेजॉरिटी कॅलरीज बेसिक मेटाबॉलिझममधून खर्च होत असतात. एक तास व्यायाम करायचा आणि दिवसभर बसून राहायचं किंवा व्यायाम केला आणि खूप भूक लागली म्हणून भरपूर खायचं, यासुद्धा खूप छोट्या छोट्या चुका आहेत ज्या आपल्याला खूप कॉमनली दिसून येतात. Exercise cannot erase a bad diet ही गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवायला हवी. आता पाहूयात नंबर तीन आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे पाणी कमी पिणं.
ही सुद्धा खूप छोटीशी पण खूप कॉमनली केली जाणारी चूक आहे. आता पाणी कमी पिण्याचा आणि वेट लॉस न होण्याचा आपसामध्ये काय संबंध आहे असा प्रश्न तुमच्या मनात आला असेल, पण या दोन गोष्टींचा खूप जवळचा संबंध आहे. कसा ते मी तुम्हाला समजावून सांगते. नंबर एक, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला आपण डिहायड्रेटेड असतो त्यावेळेला आपलं शरीर पाणी साठवून ठेवण्याकडे जास्त लक्ष देतं. It tends to hold on to water. पाण्याचा पुरवठा कमी होत आहे असं ज्यावेळेला आपल्या शरीराच्या यंत्रणेच्या लक्षात येतं त्यावेळेला ते पाणी साठवून ठेवण्याकडे आपलं शरीर जास्त लक्ष देतं आणि त्यामुळं आपल्याला ब्लोटिंग जाणवायला लागतं, ब्लोटेड फिलिंग आपल्याला यायला लागतं. नंबर दोन, दुसरं महत्त्वाचं याचं कारण म्हणजे बऱ्याच वेळेला आपण थर्स्ट सिग्नल्स आणि हंगर सिग्नल्स यामध्ये गल्लत करतो. म्हणजे आपल्याला तहान लागलेली आहे की भूक लागलेली आहे हे डिहायड्रेटेड आपण असताना आपल्या व्यवस्थित लक्षात येत नाही आणि ज्या वेळेला तहान लागलेली असते त्यावेळेला सुद्धा आपण काही ना काही खात राहतो, जो की अननेसेसरी फूड इंटेक असतो आणि अशा प्रकारे आपला टोटल कॅलरी इंटेक आपण वाढवत असतो. पाणी भूक रोखण्यामध्ये, भूक कंट्रोल करण्यामध्ये किंवा क्रेविंग्स कमी करण्यामध्ये आपल्या शरीराला खूप छान प्रकारे मदत करत असतं. नंबर तीन, त्याचं तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पाणी ज्या वेळेला आपण व्यवस्थित प्रमाणात घेत असतो त्यावेळेला आपला मेटाबॉलिझम खूप ॲक्टिव्ह असतो आणि बूस्टेड राहतो. स्नायूंना त्यांचं काम व्यवस्थित करण्यासाठी, एनर्जी प्रोडक्शनसाठी आपल्या शरीराला पाण्याची खूप जास्त गरज लागत असते. डिहायड्रेशनमुळं एक विचित्र प्रकारचा थकवासुद्धा आपल्याला दिवसभर जाणवत राहतो. नंबर चार, चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी हे एक झिरो कॅलरी फूड आहे. पाणी आपण दिवसभरामध्ये कितीही प्रमाणात घेऊ शकतो, ज्यामुळं आपल्याला पोट भरल्याचं फिलिंग तर येतंच, पण त्याचबरोबर आपल्याला शून्य कॅलरीज मिळतात त्यातून, आपल्याला त्यातून कुठल्याही कॅलरीजसुद्धा मिळत नाहीत. आणि नंबर पाच, त्याचं पाचवं महत्त्वाचं कारण म्हणजे लायपोलायसिस, म्हणजेच फॅट ब्रेकडाऊनची जी प्रोसेस आहे त्यामध्ये सुद्धा पाण्याचा खूप महत्त्वाचा रोल असतो. अशा प्रकारे दिवसभरामध्ये आपण व्यवस्थित प्रमाणात पाणी जर घेत नसू, पुरेशा प्रमाणात पाणी घेत नसू, तर हे सुद्धा आपला वेट लॉस व्यवस्थित प्रमाणात न होण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. आता पाहूयात नंबर चार आणि चौथी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे आहारामध्ये पुरेशा प्रमाणात फायबर्स न घेणं. तंतुमय पदार्थांचा आहारामध्ये समावेश न करणं किंवा कमी प्रमाणात करणं. फायबर्स आपल्याला फुलर ठेवण्यासाठी मदत करतात, पोट बराच वेळ भरलेलं राहण्यासाठी मदत करतात, आपले ॲपेटाईट हॉर्मोन्स व्यवस्थित रेग्युलेट राहण्यासाठी मदत करतात, आपले ब्लड शुगर लेवल्स व्यवस्थित मेंटेन राहण्यासाठी मदत करतात. फायबर्स आहारात न घेतल्यामुळं किंवा कमी प्रमाणात घेतल्यामुळं पुन्हा पुन्हा भूक लागत राहते, क्रेविंग्स होत राहतात, सतत भूक लागल्याची भावना निर्माण होत राहते आणि ओव्हर इटिंगसुद्धा होत राहतं. आता हे फायबर्स आपल्याला कुठल्या कुठल्या पदार्थातून मिळतात? तर सालासहित फळं, सालासहित धान्य म्हणजे होल ग्रेन्स आपण आपल्या आहारामध्ये घ्यायला हवेत, कोंडायुक्त धान्य किंवा पालेभाज्या, कच्च्या भाज्या, सॅलेड्स, वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी यामधून आपल्याला पुरेशा प्रमाणात फायबर्स मिळत राहतात. असे पदार्थ आपण आहारामध्ये समाविष्ट करणं खूप गरजेचं आहे. तर या चार गोष्टी नक्की तपासून पहा. या व्हिडिओचा भाग एक जो आहे त्याच्यामध्ये आपण आणखी पाच कारणं पाहिलेली आहेत जी की वेट लॉसमध्ये मोठा अडथळा ठरतात. तर त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि या पुढचा जो व्हिडिओ आहे याच विषयाचा भाग तीन आपण शुक्रवारी दुपारी एक वाजता पाहणार आहोत. नक्की हे तिन्ही व्हिडिओ पहा. तुमची कुठली कुठली कारणं तुम्हाला यातली दिसून आली, तुम्हाला तुमच्या कुठल्या कुठल्या चुका आढळून आल्या हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळं जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.